Big boss मराठीच्या घरातून आज पंढरीनाथ कांबळे घराबाहेर गेले. आज बॉटम टू मध्ये पंढरीनाथ कांबळे आणि अंकिता होते आणि शेवटी बिग बॉसनं पंढरीनाथ कांबळे यांचा प्रवास संपला असं जाहीर केलं. त्यानंतर त्यांच्या इन्व्हेस्टमेंट बॉक्समध्ये नॉमिनी कोणाला करणार असं विचारल्यावर सूरज आता माझ्या सगळ्याच गोष्टींचा नॉमिनी असेल असे ते म्हणाले आणि आता मी त्याचं पालकत्व घेतलंय हे देखील ते म्हणाले. पुढे त्यांना सगळ्यांना भेटण्याची संधी दिली तेव्हा त्यांनी वर्षाताईंना काही बोललो असेल तर मला माफ करा असं म्हणत पाया पडले. पुढे त्यांनी इतर सदस्यांना मिठी मारली, तसेच सूरजला देखील घट्ट मिठी मारली. त्यानंतर अंकिता पॅडीदादांना बेडरूममध्ये घेऊन जाऊन म्हणाली, टीम बी हल्ली असताना देखील तुम्ही हल्ला नाही, शेवटपर्यंत साथ दिली. आता मी जोपर्यंत आहे ताट मानेने लढेन असं ती म्हणाली. बाहेर जाताना पंढरीनाथ यांनी सूरजला घट्ट मिठी मारली व बाहेर भेटू असे ते म्हणाले व घरातून बाहेर आले. तर तुम्हाला पंढरीनाथ यांचा गेम आवडायचा का? पॅडीदादांना गेममध्ये आता मिस कराल का? तसेच पंढरीनाथ यांना प्रश्न विचार.